नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचं एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानोत येथील थी कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानोत या ठिकाणी आज अकरा मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आलेले आहेत मानव तेथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार तीनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानव या ठिकाणीच रेंटस किंवा फरदडला सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानव या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे जसे पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार तीनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे जसे पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पाच रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे